ए, आमच्या एरियात का म्हणून आलायस? परत इथं दिसायचं नाही, चल निघ. ए, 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 लवकर घरी जा, चल, नाहीतर लय मार खाशील. आमच्या एरियात आलाय. काय रे, बघतोयस का? हा? बघतोयस का? बघतोयस का? अबा, लय मार खाशील, का आलं का? चल. ए, चल चल चल, लवकर चल चल. मारून टाकल. ए, तुला बोललेलं कळत नाही का? चला रे, चला.
जय बाप्पा, ही पोरं मला सारखी चिडवतात, मारतात. मी यांचं काहीच नाही बिघडलं तरी ही पोरं मला मारतात. आता तूच काहीतरी उपाय बघ.
ए पोरांनो, ह्या वेळेला आपल्याला काय पण करून गणपती बाप्पा बसवायचा, काही होऊन दे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ए गोळा, जा त्या यशा बोकडाला घेऊन ये.
यार तुला जायचं असलं तर जा, मी नाही जाणार.
ए पिंट्या, ह्या माकडाला किती बी सांगितलं तरी ऐकणार नाही, जा तू घेऊन ये जा.
ठीक आहे, ठीक आहे, जातो मी, ओरडू नका.
ए बोकडा बाहेर ये. नाही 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 यशा बाहेर ये.
कोण आहे रे मला बोकडा म्हणतोय? हे पिंट्या जास्त साना म्हणतो का?
ए यशा, तुला आरण्यानं बोलवलं या, काय ते काम आहे.
हे पिंट्या काय काम आहे, कशाला आर्यने बोलवले मला?
मला नाही माहिती, त्यालाच माहिती आहे.
या आरण्या काय काम आहे, कशाला बोलवलेस?
ए माकडा, सांगतोय ते ऐक. हे बघा पोरांनो, त्या गण्याला आपल्या मंडळात घ्यायचं नाही. जर घेतलं तर माझ्यासारखं वाईट कोणच नसेल.
अरे पण आज्ञा, आपण त्या गाण्याला का नाही घ्यायचं?
अरे वेद्या, तुला काय करायचंय? तुला सांगितलं तेवढं कर, नाही तर तू पण निघ.
बरं बरं ठीक आहे, मी जात नाही, बसतो.
अरे पण आरण्या, अभ्या अजून आला नाही.
ते बघ ते बघ आला.
ए वेद्या इकडे की.
हा बोल रे, काय काम आहे?
हे आरण्या स्वतःला लय मोठं बाय समजतंय, पण दिसते तर बाय सारखं.
ए अभ्या, नीट बोल नाही तर मुस्काड फोडील.
ठीक आहे ठीक आहे, बोलतो बोलतो, सॉरी सॉरी.
ए आब्या गप, नाही तर आरण्या तुला लय मारेल.
गप, मीटिंगला चला आता. हे बघा, आता आपल्याला गणपतीची मीटिंग घ्यायची आहे, चला मंदिरात.
अरे सोम्याला पण मिटिंगला घ्यायचंय ना.
हा हा, आपण त्याला पण घेऊया.
थांबा, आम्ही सोम्याला घेऊन येतो. ए सोम्या इकडे ये, जरा काम आहे. मीटिंगला जायचं आपल्याला, चल चल.
अगं तो सोम्या आला.
अरे ये ना लवकर.
येतो येतो. दोन दोन. बाप्पा, ही मुले माझ्याशी का बोलत? कारण कर मी गरीब आहे म्हणून. गरीब असणं एवढा मोठा पाप आहे का?
ए चला, आपण त्या गण्याची मज्जा घेऊया. आपण वर्गणी काढल्या शंभर रुपये, पण त्याला आपण जाऊन सांगूया की हजार रुपये.
ठीक आहे ठीक आहे.
ए यशा बोकडा, जा त्या गण्याला घेऊन ये. त्याला सांग की हजार रुपये वर्गणी दे. जरा हजार रुपये वर्गणी दिली तरच मंडळाच्या आत, नाहीतर मंडळाच्या बाहेर.
ठीक आहे ठीक आहे, जातो.
हे गण्या, यावर्षी आपण मंडळाची वर्गणी हजार रुपये काढली. जर हजार रुपये दिलेस तर मंडळाच्या आत, नंतर बाहेर.
एवढी कुठे वर्गणी असते वय? मला नाही जमणार द्यायला, मी जातो.
ए चला चला, आपण सगळ्यांच्या घरात जाऊन वर वर्गणी काढूया.
चला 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 चला.
चला, पुस्तक घे रे.
कोण आहे का घरात?
कोण नाही, काय काम आहे? नाही घरात.
अहो, गणपतीची वर्गणी द्यायची आहे, तुम्ही देशील का?
किती वर्गणी आहे गणपतीची?
अहो, शंभर रुपये.
हा ठीक आहे, आणते.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
चला, आता आपल्या ह्या घरात वर्गणी मागायला जायचं.
चला चला.
काय नाही नाही घरी दादा.
ओ मावशी, कोण आहे का घरात?
कोण आहे? काय काम आहे? ए आज्ञा, मी काय तुला मावशी दिसते का?
नाही नाही, ऐश्वर्या दिसतंय सा. नाही नाही, आम्हाला फक्त वर्गणी द्या.
किती वर्गणी?
शंभर रुपये.
शंभर रुपये ना? आणते आणते थांब. हे घ्या वर्गणी, पण डेकोरेशन चांगलं झालं पाहिजे, नंतर वर्गणी परत घेणार.
चालतंय चालतंय, डेकोरेशन एक नंबर होणार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपली वर्गणी पण आता जमा झाली आणि मंडप पण उभा राहिला. तर चला आपण आता गणपती बाप्पाला आणूया.
चला,
चला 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 चला.
आपल्या इथे गणपती बसलेले आहेत, तर चला दर्शनाला जाऊया.
हा चला चला चला.
चला चला.
ए पडदा उघड.
पडदा उघड.
गणपती बाप्पा मोरया,
मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
गणपती बाप्पा
बरं झालं त्या गाण्याला भेटला नाही, नाही तर.
हा, या वेळेला खूप मज्जा येणार गेम खेळायला.
हो.
आणि गरबा पण होणार ना?
हा.
खूप मजा येणार यावर्षी.
मला खूप आनंद झाला की गणपती बाप्पा आले ते.
आ, गरबा खेळायचा संध्याकाळी.
हा, खूप स्पर्धा होणार ता.
दांड्या खेळायच्या, स्पर्धा होणार, डान्स होणार.
हो, टिपऱ्या दांड्या विंड्या होणार ता.
आणि खूप सारा अजून काय.
हो, खूप आनंद होणार.
आपल्याला रोज
स्पर्धा स्पर्धा होणार.
आरती करायला मजा येणार.
लिंबू चमचा होणार. काय पण झालं तरी आपण त्या गण्याला घ्यायचं नाही कशामध्येच.
हो हो, घ्यायचं नाही,
हा.
चालेल.
नाहीतर सगळं ते बरबाद करून टाकेल.
आता आपला सगळा कार्यक्रम चालू झालाय. आता आपण गणपती बाप्पाची पहिली आरती घ्यायची.
चला.
चला. आता आपल्याला गणपती बाप्पाची आरती घ्यायची आहे. ज्यांना आरती येते ते पुढे या. तुला येते वा आरती? मग तू पुढं कशाला आलास? हे तर मुक्का आहे, ह्याला आरती येत नाही. तुम्ही गेलाय ना मुद्दा म्हणून माग. तुमच्यामध्ये आरती कोणाला येते का?
आम्हाला नाही नाही.
अरे अरण्या, त्या गण्याला आरती येते, पण तू त्याला मंडळात घेतलं नाही. तू एवढी वर्गणी सांगितली त्यावर तो निघून गेला.
आलं का आपल्याला आता आरती येत नाही, करायचं काय?
त्या गण्याला आरती येते, आपल्याला त्याला बोलून आणला पाहिजे.
चला जाऊया त्याला शोधायला.
चला.
माफी मागायला लागली तरी चला, पण त्याला घेऊन यायचंय. ह्या घरात गण्या आहे का बघा. ए बोकडा जातो ते बघ, गण्या आहे का घरात?
अरे अरण्या तो घरात नाही.
चला आता आपण त्याला वेगळं वेगळं होऊन शोधूया. आरतीला आपल्याला त्याला आणायचंय.
चला.
तू पण जा. चला रे निघा आता.
चला चला.
इथं आहे का?
अरे अरण्या, तो गण्या तिकडे कटट्यावर बसलाय.
हा ठीक आहे ठीक आहे, चला लवकर त्याला शोधायला जाऊया.
चला.
ए बोकडा, गण्या तिकडं कटाळा बसलाय, चल जाऊया. चल लवकर. चला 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 लवकर चला.
चला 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 चला. ए गण्या,
ए गण्या नाही गणेश म्हणायचं.
ए गणेश.
काय रे काम आहे माझ्याकडं? मला तुम्ही मंडळात घेणार नव्हता ना? आता कशाला आलं माझ्याकडं? मारायला का?
नाही नाही, आम्ही तुला मारा नाही आलो, तुला मंडळात घ्यायला आलोय.
आता कशाला मला मंडळात गेलाय घेताय? त्या दिवशी मला काय काय बोलला?
सॉरी, आमचं चुकलं. आता इथून पुढं आम्ही तुझ्यावर चांगलं राहील आणि आता आम्ही तुला मंडळात घेतोय. तुला विनंती आहे, तू आमच्या मंडळात ये. आता आजपासून आपण सगळे मित्र. आपण आता मित्र झालोय, पण तुला आरती तर येते ना?
येते येते, चांगली येते.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, गोंद लाल विराजे सुत गौरी हर को। हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हो पद को। जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। भाव भक्ति से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे। ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे। जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नमः। त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण।